उद्या मराठी बॉक्स ऑफिसवरती फौजी नावाचा मराठी चित्रपट जो आहे ते रिलीज होत आहे. तर कशा प्रकारचं या मूवीचं पहिल्या दिवशीचं बॉक्स ऑफिस कलेक्शन असू शकतं याचं प्रेडिक्शन आपण या व्हिडिओमध्ये जे आहे ते करूयात. तर फौजी हा मूवी जो आहे याचं प्रमोशन जर पाहायला गेलं तर खूपच कमी लेवलवरती केलेलं आहे मी असं म्हणेल. महाराष्ट्रातील ऑडियन्सपर्यंत या मूवीचे ट्रेलर असेल किंवा हा मूवी रिलीज होत आहे हे देखील पोहोचलं नाही आहे असं मी म्हणेल. मी स्वतः इन्फ्लुएन्सर असून मलाही आणखी तेवढ्या लेवलवरती माहिती नव्हती की हा मूवी येत आहे. फक्त मूवीचे काही पोस्टर्स बघितले होते आणि ट्रेलर रिलीज झाला आहे मला एवढंच माहिती होतं. त्याशिवाय या मूवीची कुठेच मला हालचाल जी आहे ती दिसली नाही. आणि तशाच प्रकारचं थंडगार मार्केट देखील सध्या बुकमाय शोवरती असेल या मूवीसाठी दिसत आहे. आता उद्या मूवी रिलीज झाल्यानंतरच समजेल खरं तर किती प्रकारे ऑडियन्स ज्या या मूवीला भेट देईल. परंतु मागे एवढ्या मोठ्या स्टारकास्ट असलेले चित्रपट येऊन आदळलेले आहेत, तर या मूवीचं मार्केट तरी मला वाटतं की नक्कीच कमी राहील. एक ॲटमोस्ट दहा लाख रुपये किंवा पंधरा लाख रुपये हा मूवी ओपनिंग घेऊ शकतो असे चान्सेस आहेत. भलेही त्यापेक्षा जास्त जर घेतली तर माझ्यासाठी तर खूपच चांगली गोष्ट आहे, मूवीच्या मेकरसाठी आहे. परंतु मागील जेवढं काही मराठी चित्रपटाने परफॉर्मन्स दिलेला आहे त्यावरतून मी प्रिडिक्शन देतो की दहा ते पंधरा लाख रुपये हा मूवी पहिल्या दिवशी कमवू शकतो. त्यावरती खरंच जेव्हा पन्नास साठ लाख रुपये कमा, एक कोटी रुपये कमा असं तर म्हणतो मी प्रत्येक मराठी चित्रपटाने. परंतु फायनली आता जे खरं तर गोष्ट असते की स्क्रीन्स असतील किंवा मूवीचं प्रमोशन असेल किंवा खरं तर मूवी कसा आहे यावरती या गोष्टी डिपेंड करतात, ऑडियन्स जाते का नाही म्हणून. तर तुमच्या मते हा चित्रपट पहिल्या दिवशी किती कमाई करू शकतो नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.